जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर रात्रीचे वाजले आता जवळजवळ अकरा वाजायला आलेत आणि आम्ही चाललो आज. आमचा प्लॅनिंग जरा वेगळाच आहे. अचानक ठरलेला हा प्लॅन म्हणजेच मालवण, रत्नागिरी मालवण आमचं. म्हणजे आम्ही तीन दिवस बाहेरच चाललो आहे. राहण बाहेर बाहेरच राहणार आहोत आपण. टेंट वगैरे सर्व आहे आपला. इथे टेंट आहे, इथे टोप वगैरे सर्व, गॅस स्टोव वगैरे सर्व आहे आपल्याकडे. बाहेरच राहणार होतो. इकडे बघा सर्व आम्ही सहा जण आहोत टोटल. इकडे लाकंद आहे, इकडे विशालदादा आहे, हा विकी आहे आणि इकडे तेजस आहे. इकडे हा तेजस आहे आणि बंधन तो जरा गाडीजवळ आहे.
ते दाखव, इकडे दाखव.
तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतो. तर खूप मजा येणार आहे, कारण का इकडे बॅग बघा आमच्या. आम्ही असं वाटतं की महिनाभर बाहेर चाललो कुठेतरी. <laughs> चला भेटू डायरेक्ट आपण व्हिडिओमध्ये. इकडे बघा या पिशवीमध्ये सर्व चादर वगैरे टोप वगैरे आहेत.
घे ती पण.
ही आपली बॅग आहे मोठी, तुम्हाला माहिती असेल ट्रेकिंगला आपण घेऊन जात होती.
इकडे दाखव.
याच्यामध्ये टेंट आहे, स्टोव वगैरे याच्यात आहे बॅगेत. इकडे बघा हे आई आहे, इकडे बाबा आहे, तिकडे. रात्रीचे अकरा वाजलेत. हे बघा अजून काही शूज बांधाय काय जमत नाही वाटतं, जमत नाही वाटतं. शूज बीज एकदम बाबा कुठनं काढलं कुठं नाही, नवीन नवीन एकदम खतरनाक आहेत.
इकडे दाखव.
इकडे सगळे निघालतात. हो पाहिजे त्याला, बोलला तो. चला आता गाडीजवळ जाऊया आपण, इको घेऊन चाललोत. इकडे बघा सर्व गाडीजवळ आलेत. हा बंधन आहे इकडे.
बाप रे, इस्त्री कपड.
हे बघा हे सर्व पॅकिंग गाडीत सर्व टाकले आता.
ही बाटल्या पुढे घे सगळ्या पाणी.
हा फुल माहोल आहे, मजा येणार आहे आपल्याला आज. इकडे
ते विकी तुझी बॅग.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. हो
इकडे मस्त की अगरबत्ती वगैरे लावतोय आम्ही. बाबा आले तिकडे.
अरे रे, हो.
मोठ्याने वरडा एकदा.
इकडे बघा सर्व अण्णा वगैरे झोपलेत,
इकडे पण.
अगरबत्ती वगैरे लागले.
तो पाहिजे का एकामेकाला सांगा.
हो हो
हे बघा हो अन्नी उठले आमची.
हो
चला जाऊया आता, गाडी घरातून बाहेर काढतोय.
हो हो. पुढे घे. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. चला हा आमचा गाव रात्रीचा बघा कसा दिसतो, भूत. इकडे बघा सगळे जॅकेट बिकेट घालून एकदम थंडी लागते वाटते. विशाल काय कसं आहे?
काय? कुठं आलं
विशाल पहिल्यांदाच चालला असेल ना दापोलीच्या बाहेर
होय.
नाही नाही, गेलोय
तुझ्या आधी चालला नाही तुला इथं बघतात.
फिरायला? फिरायला पहिल्यांदाच चालला असेल ना दापोलीच्या बाहेर?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच चालला विशाल.
थिएटर हे एखादे चार्जर तरी घेतला का रे?
लाखांदा पण चार्जर घेतली नाही मी.
गाडीचा?
बघ ड्रायव्हर बघ.
काय वर हेवी आहे.
इथनं.
तर मित्रांनो आपण निघालो होतो रात्री अकरा वाजता, आता जवळजवळ सहा वाजून गेलेत, पण अजून काय आपण पोचलो नाहीत. आणि इकडे व्ह्यू बघा सकाळचा, सकाळ झाले. आणि इकडे पाठीमागे <coughs> झोपलीत वगैरे अर्धे. मगाशी दुसरे चालू होते, मी सुद्धा झोपलो होतो. आम्ही सर्व ड्रायव्हरच आहोत. <laughs> तर एकाला झोप आली का दुसरा चालवतोय. आता मी मगाशी घेतली गाडी. तर इकडे बघा हा व्ह्यू बघा इकडे.
टोल आला. तर इकडे बघतोय आपण आता टोल आलाय आपल्याला, पण हे टोल काय बंद आहेत. अं, आता जवळजवळ साडेसहा वाजले. इकडे तुम्ही व्ह्यू बघा, उजाडलाय आम्हाला आज. आमचा प्लॅनिंग होता बाईकने यायचा, पण बाईकने जर आलो असतो ना तर अं, वाट लागली असती आमची. पण जरा पाठीकडे दाखव, हे बघा झोपलेत बघा असे, झोपलेत बघा असे, इकडे बघा पाठीकडे झोपलेत. बंद कर. नाही उभा नाही आडवा आहे तरी आत्ताच गायब झाला. इकडे बघा मित्रांनो, गावात आलोय आपण एकदम. गावात आल्याच्या नंतर इकडे बघा हायस्कूलला पोरी वगैरे सर्व निघाल्यात. आणि रस्ते बघा नागमोडी वळणे कोकणामधील. आपण मालवण साईडला आलो. आपण सुद्धा कोकणातच राहतो, पण आपण कोकणच्या शेवट शेवटच्या टोकाला राहतो, म्हणजेच पश्चिम किनारपट्टीला अरबी समुद्राचं त्या साईडला राहतो आपण. इकडे सूर्य वगैरे उगवतोय आता मस्तपैकी एकदम. इकडे बघा
कॉलेजला जातात.
निघालेत काकी पण निघाल्यात कामाला. चला जाऊया. तर बघतोय आता सकाळ आपण आलोय आता गावामध्ये. कोणतं गाव आहे काय माहिती अजून. आपण तर आलो प्रॉपर मालवण साईडला तर आलोय.
तुझ्या
अजून इथून आपल्याला मालवण पंचवीस किलोमीटर दाखवते. इकडे बघा पोरं वगैरे निघालेत सर्व हायस्कूल कॉलेजची. जाऊया आपण आता पुढे जाऊन आपण मस्त की फ्रेश वगैरे होऊ. तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये दाखवतो. चला इकडे बघा आता आपण आलोय फायनली. इकडे बघा हा इकडचा व्ह्यू बघा असा दिसतोय एकदम सनसनीत खतरनाक व्ह्यू दिसतोय, एकदम भारी व्ह्यू दिसतोय इकडे बघा. तर मित्रांनो फायनली आलो आपण चिवला बीचला. आणि इकडे बघा ही सर्व आपली पब्लिक आहे. आता सर्व झोपेतून उठले. आता झोप काय उडायला नाही अजून. इकडे बघा, दिसत आहे तुम्हाला झोप काय उडायला नाही. कसा वाटतं विचार इकडे?
मस्त होता.
रात्री आम्ही अकरा वाजता निघालो, आता पोहोचतो. आता वाजले तर जवळजवळ साडेसात आठ वाजायलेत. आणि इकडची वाळू बघा तुम्ही, तुम्हाला वाळू दाखवतो. चला समुद्र बघ कसला एकदम शार्प वाटतोय, एकदम खतरनाक, एकदम स्वच्छ समुद्र वाटतोय आपल्याला इकडे बघा. खूपच भारी वाटतोय. इकडे बघा सकाळ सकाळी समुद्र किनारी इकडे बघा हे बोटीला बघा कशी आणते तिकडे किनाऱ्यावरती, लाकडाच्या इथे लाकूड टाकून बोटीला आणते तिकडे बघा. हे बघा हे बघा कशी ढकलते ते बघा. हे बघा आपण चिवला बीच, चिवला बीचच्या किनाऱ्यावर बाजूला आलोत. आणि इकडे हे साहित्य बघा सर्व यांचं बोटिंगचं वगैरे, स्पीड बोट वगैरे बोलतो आपण, ते आतमध्ये पाण्यामध्ये राईड करतात ते. इकडे बघा मोठमोठ्या बोटी वगैरे आहेत, हे सेफ्टीसाठी घालतात ते आहेत.
मस्तपैकी आम्ही जरा फिरतो, इकडे आलो नाही इकडे हे बघा. हा हा अजून काही एवढं फ्रेश वगैरे झाले नाही.
पारुसा नको
बघूया आता पुढे गेल्यानंतर सिंधुदुर्ग किल्ला साईडला चालला होता, बघूया तिकडे गेल्यानंतर आपण फ्रेश वगैरे होऊ आणि जाऊ सिंधुदुर्ग किल्ला बघण्यासाठी. व्ह्यू बघा इकडे जाऊन व्ह्यू बघा, व्ह्यू एकदम भारी वाटतंय. सकाळचे गारगार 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 वाटतंय. आमचा ड्रायव्हर बघा बघा, हा एकदम आर्मीकडे मारलेली आहे <laughs> इकडे बघा. तर आता आम्ही गाडी पार्क वगैरे केलं इकडे. पार्किंगचे शंभर रुपये आहेत गाडीचे, म्हणजे पूर्ण दिवसभर पार्किंग करू शकतो आपण गाडी इथे. दिवसभर पार्किंगचे शंभर रुपये आहेत. आणि आता चाललो आपण सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावरती तुम्हाला सांगतो, सिंधुदुर्ग किल्ला मी सुद्धा पहिल्यांदा आलो आहे. पाण्यामध्ये सिंधुदुर्ग किल्ला आहे आणि तिकडे आपण जाणार आहोत. आणि तिथे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जाण्यासुद्धा जाण्यासाठी सुद्धा आपल्याला बोटीन जावं लागतं. आणि बोटीन जाण्यासाठी एकाचे पर पर्सन काहीतरी रिटर्नला शंभर रुपये आहेत. तर चला जाऊया आपण, पहिला बघूया नाश्ता वगैरे करूया आणि जाऊया. तर आता आम्ही मालवणला आलोत आणि मालवण आल्यानंतर इकडे बघा हॉटेल भाग्यश्री, सिंधुदुर्ग साईडला आलोत. तर हॉटेल भाग्यश्री माहिती असेल तुम्हाला, तर इकडे <laughs> सिंधुदुर्गमधील आहे. इथे नाश्ता करतो बघूया. आपली सर्व पब्लिक बसले इकडे, नाश्ता करतोय आपण. बघूया आता नाश्त्याला काय मागवत आहेत, का वडापाव खाऊन जात आहेत काय माहिती. <laughs> वडापाव. इकडे बघा आमचा नाश्ता आलाय फायनली. इकडे बघा हा रस्सा वडा आहे, इकडे उसळपाव आलाय, त्यानंतर इकडे कांदे पोहे, समोसा पाव. प्रत्येकाने वेगवेगळं वेगवेगळं खायला घेतलंय. आता नाश्ता वगैरे करूया आणि जाऊया आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. नाश्त्याचा केला मस्त की पोट भरला, पोट बीट भरला एकदम सनसनीत. जाऊया आपण सिंधुदुर्ग किल्ल्यावर जाऊया आता डायरेक्ट बघूया. आपला नाश्ता वगैरे झाला. आता ना आता आपण चाललो ते म्हणजेच सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. दाखवतो तुम्हाला. इकडे आता चाललो जिथे तिकीट वगैरे काढतात तिथे. मालवणमध्ये तुम्हाला दिसत असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा जो स्मारक झाला होता नवीन तो आहे. आणि इकडे बघा इथून बोट जाते सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. इकडे समोर सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय बघा. तर चला जाऊया. बघा आपण तिकीट काढायला आलो आणि इकडे फुल तिकीट आहे शंभर रुपये पर पर्सन शंभर रुपये. आणि जर हाफ म्हणजे छोटा वगैरे कोण असेल तर त्याचा हाफ तिकीट पन्नास रुपये. तर इकडे आपण पावती फाडतोय. चला तिकीट वगैरे झालंय काढून,
तेजा असं बोलतोय, तेजा असं बोलतोय.
आता जाऊया आपण. इकडे बघा ही बोट आहे, तर ह्याच्याने आपला हे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पोहोचवतात. पर पर्सन शंभर रुपये. बघूया आता चालले ते लोक. ही पब्लिक राहिले उभी एवढी. तर फायनली आपण बोटीमध्ये बसतो तिकडे बघा, इकडे बघा, हे बघा.
इकडे बघा सर्व बोटीमध्ये बसलो आम्ही आणि पाठीकडे पब्लिक सुद्धा आहे. तर चला चाललो आपण थेट सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. गडावरती गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. इकडे बघतोय फायनली आपण किल्ल्याच्या जवळ आलोय. <clears throat> इकडे बघा आपल्याला किल्ला दिसतोय समोरच आणि तो बघ तो दरवाजा असेल, तो बघ तो दरवाजा असेल. अं, समोर आपल्याला दिसतोय अं, किल्ल्याचा आपल्याला दरवाजा दिसतोय तिथे. तो बघा जो आपल्याला इकडून बघायला गेलो तो दिसतच नाही, तो तिथे मध्ये किल्ल्याचा दरवाजा आहे. फायनली आपण किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आलो आहेत आणि हा समोर आपल्याला दोन बुरुजांच्या मध्ये दिसणारा हा प्रवेशद्वार बघूया आपण. इकडे बघा. तर फायनली येऊन पोहोचतो आपण सिंधुदुर्ग किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आणि दोन आवाढव्य बुरुजांच्या मध्ये असलेला हा प्रवेशद्वार तुम्हाला दाखवतो. बघा चला. जर लांबून आपण बघितलं तर या किल्ल्याचा प्रवेशद्वार आपल्याला अजिबात दिसत नाही. तर ही अ, अशी एक कलाकृती बनवून ठेवली. अ, तुम्ही कोणत्याही किल्ल्यांवरती जा, महाराजांच्या प्रत्येक किल्ल्यांवरती गेल्यावरती तुम्हाला समजेल की किल्ल्यांचा प्रवेशद्वार हा कसा असतो. ह्याला जर तुम्ही लांबून बघितले तर तुम्हाला काही दिसणार नाही. तर चला जाऊया. पण महादरवाजामधून प्रवेश केल्यानंतर आपल्याला दोन देवड्या बघायला मिळतात. इथे तोफ सुद्धा आहे, पण ही तो तोफ आता आपल्याला तुटलेल्या अवस्थेत बघायला मिळते. पुढे जाऊया. आपले इकडे पब्लिक गेले, पोरं आले आपल्या इकडे. इकडे मंदिर आहे, नाही इकडे मंदिर बघायला मिळते आपल्याला. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला जागोजागी स्टॉल बघायला मिळत आहेत. तर हे खाऊचे वगैरे इकडे स्टॉल लागलेत. हे बघा सर्व पोरं आहेत. आणि आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे हिरवा बघायला मिळते. त्याच्यानंतर माडांची नारळाची झाडं बघायला मिळतात, माड. त्याच्यानंतर हे वडाचं झाडसुद्धा आहेत, वडाचं आहे. परत हा कोणतं झाड आहे काय माहिती, पायरीचं झाड आहे I think. अशी वेगवेगळी आपल्याला इकडे झाडं पाहायला मिळतात. इथे पक्षीसुद्धा आहेत. बघा श्री श्री शिवराजेश्वर देवस्थान आहे इथे. जाऊया आणि पाया पडूया आपण आतमध्ये जाऊन. इथे आपल्याला तोफ बघायला मिळते. इकडे बघतोय आपण, हे जी तुम्हाला इथे प्रतिमा दिसते फोटोमध्ये, ही आतमध्ये आहे आणि आतमध्ये फोटो वगैरे काढून देत नाही, व्हिडिओ वगैरे करून देत नाही. तर इथे तुम्हाला समोर तलवार तलवार दिसत असेल, ही पंधरा किलोची तलवार आहे त्यावेळेची महाराजांची. आणि हा जो मुखवटा आहे तो आता बसवलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये महाराजांचं जे प्रतिमा होती ती आहे. इकडे आतमध्ये येते.
इकडे बघा आपण आलो आता ते म्हणजेच म्युझियममध्ये. त्यावेळेचं म्युझियम म्हणजेच इकडे बघा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जाज्वल्य इतिहासाचे आणि अभेद्य आरमाराची साक्ष देणाऱ्या वस्तूंचे म्युझियम. इथे त्यावेळेचे इथे वस्तू वगैरे ठेवलेले आहेत. तर बघूया आपण त्या कशा पद्धतीमध्ये आहेत. इकडे बघा आपल्याला गणपती बाप्पा बघायला मिळतो समोर आल्यानंतर. इकडे बघा हा गणपती बाप्पा बघा कशा पद्धतीमध्ये बनवला इकडे. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर हे बघा क्रेन, त्यावेळेचं क्रेन बघा कशा पद्धतीमध्ये हे ते क्रेन आहे. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर हे हे मला वाटतं त्यावेळेची लाठी काठी असावी. त्याच्यानंतर दांडपट्टा इकडे बघा, दांडपट्टा बघून झाल्यानंतर इकडे प्रत्येक प्रत्येकाचं इथे सांगितलेलं आहे कसे वापरायचे वगैरे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर इथं दुर्बीण आणि होका यंत्र, त्यावेळची दुर्बीण इकडे बघा केवढ्या मोठ्या दुर्बीण आहेत त्यावेळच्या. आणि इकडे हे होका यंत्र म्हणजेच समुद्रामध्ये गेल्यावरती हरवल्यावरती जे मोठे लोक असायचे म्हणजेच जो बोटीचा मेन असायचा त्यांच्याकडे हे पहिले असायचे होका यंत्र वगैरे. त्याच्यानंतर इकडे आल्यानंतर शिवकालीन कुलुपे, ही शिवकालीन कुलुपे बघा कशी असायची. त्याच्यानंतर परशु कुऱ्हाड, ही परशु कुऱ्हाड बघा कशी होती. त्याच्यानंतर भाले, हे भाले यांच्यामध्ये काठी घालून त्यांना भाल्यांना मोठे करायचे, भाले बघा कसे असायचे. त्याच्यानंतर इकडे हे आहे कर्ण, त्यावेळेचा कर्ण बघा कशा पद्धतीमध्ये होता. त्याच्यानंतर शिवकालीन भांडी, ही भांडी बघा कशी पद्धती कशा पद्धतीमध्ये इकडे इकडे हे नाणे आहेत I think, हां नाणे आहेत. त्याच्यानंतर इकडे बघा शिवराजेश्वर मंदिरातील शिवरायांच्या मूर्तीची प्रतिकृती, तर अशी मंदिर मूर्तीची प्रतिकृती आहे. त्याच्यानंतर तुळजा फिरंग, हे बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा हात आणि पाय यांच्या ठशांच्या चांदीतील प्रतिकृती, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा हात आणि पाय म्हणजे चांदीतील प्रतिकृती बनवली तिकडे. इकडे बघा. त्याच्यानंतर इकडे कॉईन आहेत, समई बघा त्यावेळेच्या किती मोठ्या होत्या. इकडे भांडे आहेत, जाता बघा तुम्ही. त्याच्यानंतर हे जिरे टोप वगैरे. त्याच्यानंतर सरदारांच्या पगड्या, पगड्या बघा कशा पद्धतीमध्ये आहेत. त्याच्यानंतर इकडे ही टोप सुद्धा आहे आणि वाघनखे, ही वाघनखे तुम्ही बघा असाल छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वेळेला अफजल खानाला फाडलं होतं त्यावेळेचं हे वाघनखे, तशा पद्धतीमध्ये हे वाघनखे आहेत. त्याच्यानंतर शीर्ष शीर्षत्राण आणि दस्तान, हे बघा म्हणजे लढाईच्या वेळी ज्या वेळेला हे घालायचे त्यावेळेचं हे आहेत. हे बघा तलवारी वगैरे इकडे आहेत, हे ढाल वगैरे तिकडे. आणि धोंडजी आगरे यांचे गुराब मीरा दौलत, तर त्यांची बोट आहे. त्याच्यानंतर हे ढाल बघा इकडे, इकडे नंतर तोफ आणि गोळे, तोफ आणि गोळे बघा इकडे. आणि त्याच्यानंतर हे सम समई वगैरे आपल्याला बघायला मिळतात. देवघरातील पूजेचे साहित्य सर्व हे.
इकडे बघायला तर आपल्याला कट्यार बघायला मिळते, त्यानंतर विटा बघायला मिळते, म्हणजे भाल्यासारखाच असतो एक प्रकार. त्यानंतर खंजीर, इकडे बघा इकडे अंकुश, आणि ही इकडे बघायला गेलं तर पालखी. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला इकडे बघायला मिळते सर्व. बघा हे मंदिरावरचे घुमट आहेत, I think ते काढून ठेवलेत. इकडे बघा, इकडे आपण आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इकडे घर बघायला मिळतं आतमध्ये. इकडे बघा घर आहे आणि आपण इकडून पाठीकडून चाललोय. इकडे बघा, इकडे आल्यानंतर आपल्याला हा एक वेगळ्याच प्रकारचा खडक बघायला मिळतोय. समुद्राच्या पाण्यामध्ये हा एवढा मोठा खडक नक्की कसा असावा तुम्ही विचार करू शकता. बघा विशाल, समुद्राच्या पाण्यात एवढा मोठा दगड होतं, विचार करू शकता तुम्ही. इकडे बघा, अं, किल्ल्याचा बुरुज बघा कसा आहे आणि तो केवढा आहे बघा. तिकडे किल्ल्याचा विस्तार बघायला गेलं तर खूपच मोठा आहे. हे पायऱ्या बघा अशा त्या, या पायऱ्या बघा तुम्ही, दगडीत पायऱ्या बघा कशा कोरल्या आहेत. तर मला काय वाटतं माहीत आहे, इकडे म्हणजे इथलीच दगडी काढून तटबंदी बांधलं नाही तेव्हा दिसतात दगडी. इकडे हे बघा, ही दगडी जी आपला आतमध्ये दिसत किल्ल्याच्या, ही दगडी फोडून तटबंदी बांधण्यात आली याची. आम्ही वरनं आता खाली उतरलो, तिकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. तिकडे बघूया, तिकडे दोन लांबून तर गुफेसारखं काहीतरी दिसलं तर इथून जाऊया आपण, बघूया दगडांवरतून, इथूनच जाऊया, असं जाऊया दगडांवरतून बघूया.
बघूया इकडे ना बघूया.
बघायला गेलो तर आपण येऊ शकतो, पण तिकडून जागा आहे का नाही माहिती नाही खाली जायला. तर आम्ही जरा हा पॅसेज निवडला, जरा रिस्की म्हणजे थोडा बघायला गेलो तर भारीच आहे. चला जाऊया आपण. इकडे बघा, आम्ही या भागाकडे आलोत, या भागाकडे आलोत आम्ही. आणि या भागाजवळून आम्ही ही समोर दिसणारी तटबंदी दिसते आपल्याला. ही बघा, ही बघा केवढी मोठी तटबंदी आहे, तीस फूट उंच आणि बारा फूट लांब एवढी ह्याची तटबंदी उंच आणि जाडी आहे. इकडे बघा, वरती आल्यानंतर आपल्याला ही खोली बघायला मिळते आणि इकडे आल्यानंतर आपल्याला अशा मोठ्या मोठ्या छोट्या छोट्या आपल्या जंग्या बघायला मिळतात. ह्या जंग्या कशासाठी, जर शत्रूने कधी आक्रमण केलं तर याच्यामधून आपले मावळे इथून भालासुद्धा फेकू शकत होते, खूप काही अवजारे फेकू शकत होते, दगडफेक करू शकत होते. ह्यासाठी ह्या इथे जंग्या दिलेल्या असतात. प्रत्येक किल्ल्यावरती गेल्यानंतर आपल्याला बघायला मिळतात. इकडे बघा मित्रांनो, आपण आलो आता आणि आलो आणि इकडून आल्यानंतर आपल्याला ह्या साईडला एक गुफा दिसते की त्यावेळेला काय माहिती पूर्णसुद्धा असू शकते किंवा आताच्या वेळेला ती बुजवलीसुद्धा असेल.
जबरदस्त किल्ला आहे रे. आता इथनं काय
बघूया आता. हे बघा, इथून चढतायत आपली पोरं. खूप खूप ल खूप म्हणजे आम्ही मेहनत करून आलो, कारण का आता या दगडावरून आलोत, आता इकडून चढ चढलोत वरती.
पैशाला पकडत आहे.
बघा एक धमक लागते किल्ल्यावर फिरण्याची आणि किल्ला चढण्याची, ते आमच्या पोरांच्यात आहे. हाडा मासाची गावठी पोरं बोलतात ना तशीच. मित्रांनो इकडे आल्यानंतर हे बघा काय काढले आहेत बाहेर. तर हे मला तर माहिती नाहीत, पण तुम्हाला माहिती असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा हे नक्की कशासाठी आहेत. एकच दगडामध्ये हे असं कोरलेलं आहे इकडे बघा. आणि इकडे तलाव आहे, तर चला जाऊया आपण तलावाकडे. इकडे पोरं आपली बघतायत नक्की काय कसं काय. या इथून पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्या बघा कशा आहेत त्या इकडे बघा. आणि हे बघा तुम्ही हा बघू शकता इथे. तर हा बघा हा कशासाठी असावा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. I think बसायसाठी असू शकतो. दगड बघा कसे आणि ह्या दगडी बघा कशात. आणि इथे हा बघा कसा आहे पॅसेज. तर सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला खूप काही बघायला मिळतं आणि खूप काही बघण्यासारखं सुद्धा आहे. तर हे असं बघा तुम्ही, हे बघा खरंच खूप भारी आहे. हे कशासाठी असेल मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर चला पुढे जाऊया आपण. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आल्यानंतर आपला हा तलाव बघायला मिळतो आणि या तलावात आता पाणी सध्या नाही आहे, खूप कमी पाणी आहे. इकडे बघा तलाव बांधलेला आहे, खूप मोठा विस्तार आहे याचा. सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला ही जागा बघायला मिळते अशी, तरी कशासाठी असेल हे सुद्धा मला सांगा, कारण का हे वेगळ्या प्रकारचं आहे. हे ते मसाले वगैरे लटकवण्यासाठी सुद्धा आहे आणि वरती बसण्यासाठी सुद्धा आहे. तर कशासाठी असेल? आणि हे बघा एकाच ठिकाणी दोन भाग आहेत, कसे आहेत बघा. हे बघा इथे सुद्धा, हे बघा हे असे, हे कशासाठी असेल मला ना कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मित्रांनो इकडे नंतर ह्या आपल्या जंग्या बघायला मिळतात, त्यांना जंग्या म्हणतात. पण या जंग्या तुम्हाला दाखवतोय जंग्यांची खूबी. एकाच ठिकाणाहून हे बघा, एकाच ठिकाणाहून एक दोन तीन चार ओल आहेत. तर समोरच्या मावळ्याला तर काही दिसत नाही, पण आपल्याला आतमधून सर्व दिसतो. खतरनाक म्हणजे एक काय कलाकृती बनवलेली. तर बघायला गेलो तर हिरोजी इंदुलकरांकडेच हे काम होतं या किल्ल्याचं सुद्धा. तर माहिती असतील तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचे आर्किटेक्चर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे आर्किटेक्चर म्हणजे हिरोजी इंदुलकरच होते. तर त्यांचं डोकं तुम्हाला माहिती असेल, कारण का हिंदवी स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणजेच रायगड कसं बनवलं होतं. इकडे बघा जागोजागी आपल्याला असे बघायला मिळत आहे. तर खूप खतरनाक आहे बघायला गेलं तर. इकडे बघा आपल्याला इथे गुफेसारखं बघायला मिळतंय, हे आरपार आहे बघा. आपण इकडून आलोय आणि इकडून आल्यानंतर इकडे जो आपण येतो वरती तो इकडे शौचकूप बघा. त्यावेळेचा शौचकूप बघा कुठे आहे ते, लय डेंजर आहे, कारण का इथे यायला भीती वाटत होती मला सुद्धा. लय म्हणजे लय डेंजर आहे इथं. असं पाहिलं तो एक गुफेसारखं आहे शौचकूप, हे खतरनाक आरपार आहे. समोर जंजिरा आपल्या सिंधुदुर्ग किल्ल्यावरून आपल्या महाराजांचा जी प्रतिमा महाराजांची ती बघायला मिळते. इकडे बघा इथे I think चौकोनी चौथरा असेल आणि याच्यामध्ये झेंडा ठेवण्यासाठी I think त्यावेळेला असावा, अशी तरी माझी कल्पना इथे.
पुढे जाऊया चला. इकडून व्ह्यू बघा, इकडे दरवाजा महादरवाजा जिथून आपण मगाशी आलो तिकडे जाते, इथे मोठी तिथे येत आहेत. आता आपण तिकडे जाणार आहोत. चला
इकडे.
आपण इकडून आलो ह्या भागाकडून. आपण मगाशी गेलो सरळ त्या महादरवाजातून डायरेक्ट त्या मार्गाने गेलो. आणि महादरवाजातून जर आपण आल्यानंतर राईट साईडला आलो तर राईट साईडला आल्यानंतर आपल्याला इथे आल्यानंतर इकडे बघा शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हाताचा ठसा दिसतो आपल्याला इथे, जो की दगडावरती इथे हाताचा ठसा दिसतो. आणि त्याच्यानंतर इथे खाली आल्यानंतर आपल्याला महाराजांच्या पायाचा ठसा दिसतो. इकडे बघा दाखवतो तुम्हाला. इकडे वरती आल्यानंतर बघतो इकडे भगवा ध्वज, हा भगव्या ध्वजासाठी आपल्याला इकडे खांबा दिसतोय आणि इकडे बसण्यासाठी सुद्धा आहे. तर बघा इकडून खूप भारी व्ह्यू दिसतोय. इकडे बघा, इकडे बघा आपण महादरवाजा जो आपला मेन दरवाजा तो इथे आहे. आणि इथून महादरवाजातून आत आल्यानंतर राईट साईडला आल्यानंतर वरती आल्यानंतर आपल्याला इकडे नगारखाना बघायला मिळतो. हा नगारखाना आहे का नक्की काय ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. इकडे बघा आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला याचा व्ह्यू दाखवतो. इकडे बघा कसा आहे इथे. इकडे जुन्या काळातली लाकडं वगैरे आपल्याला बघायला मिळतात. आणि इथून आल्यानंतर महादरवाजा, इथे महादरवाजाच्या इथे डायरेक्ट ह्या जंग्या गेलेल्या आहेत आरपार. इकडे महादरवाजा आपला. बघा फायनली आपण निघालोत सिंधुदुर्ग किल्ल्यावरून निघालो. तिकडे बघा पब्लिक आहे. आपण मगाशी येताना दुसऱ्या बोटमध्ये आलो, जाताना दुसऱ्या बोटमध्ये जातोय. हे बघा हातकरी हातकर वंदन. <laughs> तिकडे बघा सर्वजण आलेत. आता आपण चाललो आता. तर सिंधुदुर्ग किल्ल्यावरून जातोय आपण आता इकडे पलीकडे जातोय जिथे आपण आलो तिथे. तर चला इकडे बघा मगाशी आपण पुरण बघितले आणि आता दुपारच्या वेळेला आपल्याला पूर्ण सफेद पुरण दिसतंय इकडे. इकडे बघा कशी वाटते इकडे बघा
अंबुजा सिमेंट से बना.
काय. तर मित्रांनो सिंधुदुर्ग किल्ला आपण फिरून आलो. तर सिंधुदुर्ग किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा.
नक्कीच करू. हा, सपोर्ट करा.
आता जाऊया आपण पुढे. आपण काही एंड करत नाही आहोत कारण का <laughs> कारण का आपण आता कंटिन्यू इकडे कंटिन्यू तीन दिवस आहोत, तर आपले ब्लॉग कंटिन्यू येतील.
माझं एक नवीन युट्यूब चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करा, बंधन कदम नावाने. फिरायला नाही भेटणार.
तर आपली ही कोकणातील एक सिरीज म्हणजेच मालवण ट्रिप, मालवण मालवण सिरीज तुम्ही नक्की बघा. चला जाऊया.